आलास का? चल, तीन वर्ष त्या बाबांची मी सेवा केल्या, आज माझी इच्छा पूर्ण करणार आहेत.
चल जाऊया.
चल. बाबा, मी तुमची तीन वर्ष सेवा केल्या, तुम्ही आज माझ्या तीन इच्छा पूर्ण करणार होता म्हणून आलोय.
होय, तसा मानानं तू लय स्वार्थी आहेस, पण तू माझी सेवा केल्यास त्यामुळे मला तुझ्या तीन इच्छा पूर्ण केल्याच पाहिजेत. माग तीन इच्छा, पण थांब, एक अट आहे. जे काही तू मागशील त्याच्या दहा पट तुझ्या मित्राला मिळणार.
बाबा, मला एक कोटी रुपये पाहिजेत.
तुला एक कोट तीन दिवसात मिळणार, पण दहा कोटी रुपये तुझ्या मित्राला मिळणार.
बाबा, मला एक सुंदर बायको पाहिजे.
तीन महिन्यात तुला सुंदर बायको मिळेल, पण त्याच्यापेक्षा दहा पट सुंदर बायको ह्याला मिळेल.
बाबा, मला आज संध्याकाळपर्यंत एक छोटासा हार्ट अटॅक आला पाहिजे.
बाबा, तुम्ही लय फास्ट आहे. ह्याला दहा पट अटॅक आत्ताच आला.
有人。